आज मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी आगळी वेगळी मटरची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मटरच्या भाजीचे प्रकार तर खूप सारे तुम्ही खाल्ले असतील, पण माझी गॅरंटी आहे की यासारखी मटरची भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल, म्हणजेच की हिरव्या वाटाण्याची भाजी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मस्त फ्रे मस्त फ्रेश हिरव्या वाटाण्याची मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी भाजी शेअर करणार आहे. पाहता क्षणी तुम्ही एका चपातीच्या जागी दोन चपात्या नक्कीच ह्या भाजीसोबत खाणार. एवढी भाजी दिसायला दिसते आणि टेस्ट तर एकच नंबर येते. चला की मग उशीर न करता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरू करूयात. आता सध्या ना मार्केटमध्ये पावसाळ्यातले मटर येऊ राहिलेले आहेत. आमच्याकडं खूप सारे मटर मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आमच्या आसपास शेती आहे, तर शेतामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी मटर लावलेले आहेत आणि हे मटर आम्हाला वानवळा आलेले आहेत. चांगले दोन चार किलो मटर त्यांनी दिलेले आहेत. तर मग दररोज काही ना काही मी मटरचं बनवत असते. तर आज मी मस्त अशी मटरची भाजी बनवलेली होती. तर एक मोठी वाटी मटर सोललेले घेतले, त्याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या मध्यम पीस मध्यम पीसमध्ये कट करून टाकल्या. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा मध्यम पीसमध्ये कट करून घातला. सोबतच मध्यम आकाराचे दोन टोमॅटो मध्यम पीसमध्ये कट करून घातले. सोबतच याच्यात मी थोडेसे आपले घरगुती मसाले घालून घेतले, ज्याच्यामध्ये मी एक चमचा धण्याची पावडर टाकून घेतली, एक चमचा लाल तिखट घालून घेतलं. आता लाल तिखट तुम्हाला भाजी किती तिखट बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्यावे. तसंच चिमूटभर हळद टाकून घेतली. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमचे मसाले ॲड करू शकता. तसंच की इथं मी चवीनुसार मस चवीनुसार मीठ घालून घेतलं. सोबतच एक मोठा चमचा मी इथं तूप घालून घेत आहे. या तुपाने ना या भाजीला टेस्ट खूप भारी येते. आता तुमच्या घरात तूप आवडीने खात नसतील तर साधं जे आपलं भाजीला वापरायचं तेल आहे ते तेल वापरलं तरी चालतं. सोबतच मी थोडंसं तेलही घातलेलं होतं. आता याच्यात तुम्ही थोडासा गरम मसाला टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता. मी फक्त नॉर्मल आपले मसाले घालून घेतलेले आहेत. आता या आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि कुकरला झाकण लावून घेतलं. कुकरला झाकण लावून घेतल्यानंतर मस्त कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तीन शिट्ट्यामध्ये मस्त सॉफ्ट असे आपले मटर इथं शिजून होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असे सॉफ्ट इथं मटर शिजलेले आहेत. मी एक मटर चेक करून पाहिला, बास इथपर्यंतच आपल्याला हे मटर शिजून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, जे पावभाजीचं मॅशर असतंय ना ते मॅशर घ्यायचं आणि मॅशरने मस्त छान मटर असे मॅश करायचे. आता पूर्ण मटर मॅशही नाही झाले पाहिजे आणि पूर्ण साबूतही राहिले नाही पाहिजे. अर्धवट मटर आपल्याला मॅश करून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने मटर मॅश केलेले आहेत. आता तुम्हाला भाजीत पाणी ॲड करायचं असेल तर या स्टेजला तुम्ही पाणी ॲड करून आणि चवीनुसार मीठ ॲड करून भाजीची ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता. आता मी पाणी वगैरे काही टाकणार नाही. आता मी इथं तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी जिरे, मोहरी, लसण आणि लांबसर हिरव्या मिरच्या ज्या लाल झालेल्या आहेत त्या कट करून घातलेल्या आहेत. मस्त छान लालसर रंगावर असा मी तडका इथं करून घेतला आणि हा तडका मी वरतून भाजीवर टाकून घेतला. या तडक्याने भाजीला आपल्या चार चांद लागतात, म्हणजे जी टेस्ट आहे ती टेस्ट ही खूप भारी येते. हा तडका आवर्जून वाप टाकून घ्यावा. आता तुम्ही नॉर्मली वरणात वगैरे हिंग वापरत असाल तर या तडक्यामध्ये थोडंसं हिंग आणि कढीपत्ता वापरला तरी चालेल, पण मी इथं फक्त जिरे, मोहरी, लसण आणि मिरचीचा तडका दिलेला आहे आणि मस्त हा तडका मिक्स करून घेतलेला आहे. आता या स्टेजला तुम्हाला हवा असेल तर वरतून थोडासा गरम मसालाही भुरभुरून देऊ शकता. आता मला ही भाजी साधी आणि सिंपल ठेवायची आहे म्हणून मी असे गरम मसाला वगैरे कोणतेच मसाले या भाजीमध्ये ॲड केलेले नाही. नॉर्मल सरळ साध्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने म्हणजेच की गावाकडच्या पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. एकदम मस्त आणि जबरदस्त लागते, बिना मसाल्याची सिंपल भाजी. आणि ही भाजी एकदा तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. ही भाजी भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत खा, खूप भारी टेस्ट येते, एक नंबरच येते. आता मटर मटर मार्केटमध्ये आल्यावर आपण मटर मसाला, मेथी मस मेथी मटर मलाई वगैरे, मटरचे पराठे, मत मटरचे धपाटे या सर्व गोष्टी आपण बऱ्याच वेळेस करतो. पण या पद्धतीने तुम्ही मटरची भाजी नक्की म्हणजे नक्कीच बनवून पहा. एकदा का तुम्ही ही भाजी बनवली ना, परत शंभर टक्के तुम्ही तुमच्या घरी ही भाजी नक्कीच बनवणार, ही माझी गॅरंटी आहे. टेस्ट एक नंबर टेस्ट येते. आणि तुम्हाला माझी ही मटरच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणखीन तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, परत भेटू अशाच काहीतरी आगळ्या वेगळ्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.